नमस्कार सर्वांना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, जर तुमचाही हप्ता बंद झाला असेल तर तुम्हाला लवकरात लवकर सगळ्या लाडक्या बहिणींना ई केवायसी करणं बंधनकारक आहे. सर्व लाडक्या बहिणींना ई केवायसी करायची आहे तरच त्यांना पुढील हप्ते भेटणार आहेत. तर ई केवायसी करण्यासाठी तुम्हाला तुमचं आधार कार्ड आणि तुमचं लग्न झालेलं असेल तर तुमच्या पतीचं आधार कार्ड लागेल आणि दोन्ही आधार कार्डला कोणताही मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे. जो तुमच्याकडे मोबाईल नंबर आहे तो लिंक असणं आवश्यक आहे. त्यानंतर जर तुमचं लग्न झालेलं नसेल तर मुलगी तिचं आधार कार्ड आणि तिच्या वडिलांचं आधार कार्ड असं दोन्ही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे, तरच तुम्ही ई केवायसी करू शकतात. अन्यथा तुमचा मोबाईल नंबर वडिलाचा किंवा मुलीचा कोणाचाही जर लिंक नसेल तर तो लवकरात लवकर तुम्हाला आधार सेंटरवर जाऊन मोबाईल नंबर लिंक करायचा आहे. तुम्ही पोस्टात जाऊन सुद्धा मोबाईल नंबर लिंक करू शकता. तुम्हाला दोन तीन दिवस लागतील, तुमचा नंबर अपडेट होईल. दोन महिने दिलेला आहे किंवा केवायसी करण्यासाठी, त्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर तुमची केवायसी करून घ्यायची आहे. आता अशा लाडक्या बहिणीचे प्रश्न येत आहे ज्या लाडक्या बहिणींचे पती वारलेले आहेत आणि त्यांना ई केवायसी करायची आहे. आता त्यांनी कशा पद्धतीने करायची तो प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की लाडक्या बहिणी मुलगी आहे पण तिचे वडील वारलेले आहे, तिने लाडक्या बहिणीची केवायसी कशा पद्धतीने करायची, असे दोन ऑप्शन, दोन प्रश्न सगळे सगळ्या सर्वात जास्त आता सध्या गोंधळ उडालेला आहे सगळ्यांचा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जर आपण पोर्टल उघडलं तर त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या लग्न झालेलं असेल तर पतीचं आणि लग्न झालेलं नसेल तर वडिलाचं आधार ऑथेंटिकेशन करणं गरजेचंच आहे. अजून त्याच्यावर दुसरा उपाय नाहीये. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल त्यांचं आणि त्यांचा मोबाईल नंबर लिंक असेल, ते जरी वारले असेल तर तुम्ही त्यांचं आधार व्हेरिफिकेशन करू शकता त्यांचं आधार घेऊन. किंवा तुमच्या अजून थोडा दोन महिने आहेत, अजून थोडे दिवस काही थांबा, आपण वर प्रश्न पाठवलेला आहे असा, त्याच्यावर काहीतरी निर्णय होऊन येईल आणि आपण तशी तुम्हाला लवकरात लवकर माहिती देऊ. आता मुख्य प्रश्न आहेत लाडक्या बहिणीचा की तिथं दोन ऑप्शन आहे, येस करायचा आहे का नो करायचा आहे. ज्यांचं तुमच्या घरातील कोणी सदस्य महाराष्ट्र शासनाच्या राज्य शासनाच्या गव्हर्नमेंट सर्व्हिस करत आहेत का, तिथं बऱ्याचशा महिलांनी नो केलेला आहे आणि आता ते प्रश्न विचारत आहे आम्ही नो केलेला आहे, आमचा लाडका बहिणीचा हप्ता बंद होईल का. तर अशा बऱ्याच महिलांचा प्रश्न उडालेला आहे, गोंधळ उडालेला आहे. त्यामुळं तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुमचं आधार ऑथेंटिकेशन केलेलं आहे म्हणजे तुमच्या आधारवर त्यांच्याकडे सगळी माहिती पोहोचेल. तुमचं जे हे सात नियम दिसत असेल तुम्हाला खाली, त्या सात नियमामध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुमचे हप्ते पुढे चालू राहणार आहेत. त्याच्यामुळं आता इथून पुढे सगळ्या लाडक्या बहिणींनी केवायसी करताना दोन्ही ऑप्शनला यस यस असं सिलेक्ट करायचे आहेत आणि तुमची eKYC करायचे आहेत. ज्या लाडक्या बहिणींनी घाई घाई करून eKYC केली आणि नो केली, आता त्यांना ऑप्शन नाहीये, सध्या तरी ऑप्शन असा अवेलेबल नाहीये. याच्यामध्ये काही अपडेट आलं तर तुम्हाला नक्कीच आपण कळवू. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जसंही तुम्हाला पुढची माहिती येईल तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. त्यामुळे जसंही तुमच्यापर्यंत काही लाडक्या बहिणी वेबसाईटला काही अपडेशन आलं किंवा त्याच्यामध्ये ज्यांचे पती किंवा वडील वारलेले त्यांच्यासाठी काही अपडेट आलं तर आपण त्यांना नक्की कळवू. आता सध्या जर तुम्ही बघितलं असेल तर वेबसाईट एकदम स्लो चालत आहे. का चालत आहे? तर त्याच्यावर सारे भरपूर सारा लोड आहे, सगळे तो पोर्टल एकत्र ओपन करत आहे आणि त्या पोर्टलची एवढी कॅपॅसिटी नसल्यामुळं ते लोडिंग घेत आहे. त्यामुळं ज्या लाडक्या बहिणींना आपली केवायसी करायची आहे त्यांनी तुम्हाला बारा नंतर तुम्हाला ट्राय करायचं आहे, नक्की तुमची केवायसी होऊन जाईल. किंवा अजून दोन महिने आहे, काही दिवस थांबा, पोर्टल सुरळीत चालू झाल्यानंतर आपण तशी पण तुम्हाला अपडेट देऊ. अशामुळे असे बरेचसे प्रश्न लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये गोंधळ उडालेला होता. आता प्रश्न असा आहे की ज्या लाडक्या बहिणीचे पैसे बंद झाले अशा लाडक्या बहिणींनी जर केवायसी केली आणि ते जर पात्र झाले तर त्यांना मागील सर्व जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पर्यंत सगळे हप्ते तुम्हाला भेटून जाईल तुमच्या खात्यामध्ये आणि इथून पुढचे सुद्धा हप्ते तुमच्या खात्यामध्ये एक वर्ष वेळेत येत जाईल. दरवर्षी तुम्हाला ही eKYC करायची आहे. आता eKYC केल्यानंतर पुढच्या वर्षी तुम्हाला परत eKYC करावा लागणार आहे. अशा प्रत्येक वेळी तुमचा व्ही केवायसी तुम्हाला करावी लागणार आहे. तर अशी लाडकी बहिणीची अशी महत्वाची अपडेट होती, ती आपल्याला तुमच्यापर्यंत पोहोचवली. जर तुम्हाला याच्यामध्ये काही अडचण असेल, समस्या असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.